राज्यभर कोयत्याने हल्ला, कोयत्याचा धाक दाखवत लूटमार, कोयता गँगची दहशत अशा घटना घडत असल्याचं पाहायला मिळत आहे. दाक्षिणात्य सिनेमात या सिनेमांमध्ये देखील कोयत्याचा हल्ल्यांमध्ये होणारा सर्रास वापर, त्यामुळे कोयता हा हल्ल्याचं प्रमुख शस्त्र असल्याचं जणू समोर येत आहे. गुन्हेगारांची दहशत, त्यांच्या उथळ माथ्याने समाजातील वापर, राजकीय क्षेत्रात त्यांना प्राप्त होत असलेलं महत्त्व आणि महागड्या गाड्या, गळ्यातील सोनं आदी बाबींमुळे त्यांना एक प्रकारचा ग्लॅमरच प्राप्त झाला असल्याचं बघायला मिळत आहे. मात्र कोयत्याचं आकर्षण आता गुन्हेगारीच्या बाहेर शाळकरी विद्यार्थ्यांपर्यंत देखील पोहोचलं आहे. त्याचं एक उदाहरण नाशिकच्या सातपूर परिसरातील एका शाळेत काल शनिवारी उघडकीस आलं आहे आणि सर्वत्र या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. सातपूर येथील एका हिंदी भाषिक विद्यालयात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण सातपूर नव्हे तर संपूर्ण नाशिक शहरात एकच खळबळ उडाली आहे. या हिंदी भाषिक शाळेत दहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याच्या दप्तरामध्ये चक्क एक कोयता आढळून आला. सध्या दहावीच्या परीक्षाही सुरू आहेत.